ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अहंकार हा केवळ सूक्ष्मच आहे असं नव्हे, तर अहंकाराच्या बाबतीमध्ये माणूस जसा जसा उंच जाईल, जेवढा श्रेष्ठ पदावरती जाईल, तितका तितका त्याचा अहंकार वाढण्याचा धोका जास्त होतो आणि अहंकार वाढण्याची शक्यता असते. अहंकाराचा धोका हा श्रेष्ठ व्यक्तीच्या बाबतीमध्ये जास्त असतो. कुठल्याही बाबतीमध्ये आपण जर श्रेष्ठ असू तर त्या बाबतीमधला आपला अहंकार जागा होणार नाही ना, हे आपण सातत्याने जपलं पाहिजे. आणि अहंकार जर त्याला निर्माण झाला तर त्याचं सगळं श्रेष्ठत्व नाहीसं होतं. मुक्ताबाई असं तर असं म्हणतात की एके उंचपणे केले घर अभिमानने गेले. म्हणजे उंचपणाने निर्माण झालेले जे घर आहे ते अ अभिमानामुळे नाहीसं झालं. ज्या क्षणी आपण स्वतःला इतरांपेक्षा उंच, मोठं, श्रेष्ठ असं समजायला लागतो, उच्च पातळीवरचं समजतो, त्या क्षणी अभिमानाने ग्रासलं जातो आणि देवाच्या घरातून म्हणजे त्या श्रेष्ठ घरातून आपली हकालपट्टी होते. ते भगवंताच्या अद्वय घरातून आपली अभ हकालपट्टी होते, आपण त्या घराला गमावून बसतो असं मुक्ताबाईंनी सांगितलेलं आहे. म्हणून आपलं श्रेष्ठत्व नाहीसं होतं. जर आपण आपला अहंकार पोचला तर आपलं श्रेष्ठत्व नाहीसं होतं. अहंकार अतिशय सूक्ष्म रूपाने आपल्या मनामध्ये प्रवेश करतो आणि आपलं सगळं अस्तित्वच नाहीसं करून टाकतो. हा अहंकार अत्यंत सूक्ष्म आहे. आपण पूर्णतः पोचलेलं, ज्ञानी झालेलं असं वाटणारा सुद्धा व्यक्तीला सुद्धा अहंकार हा चारी मुंड्या चीत करतो. ते कसं करतो याचं सुंदर वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलीची ही प्रसिद्ध ओवी पहा. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात तर नवल अहंकाराची गोठी, विशेषे न लगे अज्ञाना पाठी, सज्ञानाचे झोंबी कंठी, नाना संकटी नाचवी. अहंकाराची गोष्टच मोठी नवलाईची आहे. ती अशी की अहंकार हा अज्ञानी व्यक्तीच्या सहसा पाठीमागे लागत नाही, तर ज्ञानवंत व्यक्तीचं मात्र तो नर्द पकडतो, आणखीन अनेकविध संकटाने त्याला गोतं खायला लावतो. ज्ञानेश्वर माऊलीने नेमकं वर्णन केलेलं आहे. अज्ञानी माणसाला अहंकार छळत नाही, तर ज्ञानी माणसाला तो अहंकार पकडतो, त्याचं नरडं पकडतो, आणखीन त्याला ना अनेक संकटामध्ये घालतो. ज्ञानी पुरुषाला अहंकार कसा घालतो ह्याचं एक कथा पुराणामध्ये आलेली आहे. ती कथा नाथांनी भावार्थ रामायणामध्ये सांगितलेली आहे. ती कथा कोणाची आहे तर ते अत्यंत श्रेष्ठ असा हा ज्ञानी पुरुष जो आहे त्याची ही कथा आहे.
हा ज्ञानीपुरुष कोण? तर सर्वसंग परित्यागी, जन्मताच ज्ञानी असा जसा गौरव केला जातो त्या व्यासपुत्र शुकदेवांची ही कथा आहे. खुद्द ज्ञानेश्वर माऊलींनी शुकदेवांचं वर्णन करताना असं म्हटलंय की विषय जिणोनी जन्मले जे शुकादिक दादुले. जन्मताच विषयांना जिंकून जसा जन्म झालेला आहे अशा प्रकारची जादा व्यक्ती म्हणजेच शुकदेव असं ज्ञानेश्वर माऊलीने वर्णन केलंय. असा तो शुक जो जन्मता त्याचं वर्णन नाथबाबा असं करतात की जन्मस्वभावे शुकमुक्त विवेक वैराग्यपूर्ण भरित तो श्री व्यासास न पुसत स्वेच्छावनात निघाला. हा शुक जो आहे तो जन्मतःच विवेकी आहे, वैराग्याने पूर्ण आहे, ज्ञानी आहे. आणखीन जन्मताच त्याने त्याच्या अंगावरती त्यांनी कुठलंही वस्त्र परिधान परिधान केलेलं नाही. तो नग्नावस्थेमध्येच आपल्या बापाला न विचारताच, व्यासांना न विचारताच वनामध्ये तो निघाला आणि तो वनामध्ये जायला लागला, चालायला लागला. त्याने आश्रमाचा त्याग केला, आणखीन तो चालायला लागला. अर्थात व्यासाचं मन वात्सल्यानं भरलेलं होतं. आपला मुलगा आपला सोडून जातो आहे हे त्यांना सहन होईना आणि म्हणून ते शुकांच्या पाठीमागे त्यांची हाक त्याला हाका मारत यायला लागले. ते हाका मारतायत परंतु त्या ठिकाणी शुक काही थांबत नाही. व्यास हाक मारत त्याच्या पाठीमागून पाठीमागून धावतायत. मार्गामध्ये सिद्ध नावाचं एक सरोवर होतं आणि त्या सरोवरामध्ये काही अप्सरा नग्नावस्थेमध्ये स्नान करत होत्या आणि त्या स्नान करत असताना त्यांच्या समोरनच शुकदेव जात आहेत. शुकदेव तरुण आहेत आणि त्या अप्सरांच्या समोरनच जात आहेत. अप्स अप्सरांना काही वाटलं नाही, शुकदेवांनाही काही वाटलं नाही आणि शुकदेव त्या ठिकाणी पुढे निघून गेले. त्या अप्सरा मिळूच लाजल्या नाहीत, लपल्या नाहीत, परंतु त्यांच्या पाठोमाठ, शुकदेवांच्या पाठोमाठ ज्या वेळेला त्या ठिकाणी व्यास आले त्यावेळेला मात्र व्यासांना पाहून त्या अप्सरा लाजल्या. काही लोक अप्सरांनी आपलं वस्त्र अंगावरती पांघरलं तर काही वस्त्रांनी अप्सरांनी पाण्यामध्ये बुडी मारली, आपल्याला लपवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला व्यासाने त्या अप्सरांना प्रश्न केला की त तुम्ही तरुण शुकाकडे पाहून लाजला नाहीत, शुक तर तरुण आहे, नग्न आहे, तरी त्याला बघून तुम्ही लाजत नाही, परंतु मी येताच का लाजलात, मी तर वृद्ध आहे. त्यावेळेला अप्सरा म्हणाला, मुनिवर्य, आपलं ज्ञान भेदभावावर आधारलेलं आहे. तुमच्या मनामध्ये भेदभाव आहे. शुकाच्या मनामध्ये अभेदपूर्ण बुद्धी आहे. तो सर्वाठाई परमेश्वराला बघतो, त्याने त्याच्या मनामध्ये कुठलीही अभेदाची वृत्ती नाही. तो स्त्री पुरुष असा भेद करत नाही आणि त्यामुळे त्याच्याकडे बघून आमच्या मनामध्ये कोणतीही लज्जा निर्माण झाली नाही. मग व्यास म्हणाले, पण माझं ज्ञान हे भेदमूलक आहे, भेदावर आधारलेलं असं तुम्ही कशावर न म्हणता? त्यावेळेला अप्सरा म्हणायला लागलं की तुमच्या मनामध्ये आमच्या लाजण्याबद्दल प्रश्न निर्माण झाला, ह्याचाच अर्थ असा आहे की तुमच्या मनामध्ये भेद आहे आणि भे तुमच्या मनामध्ये भेद आहे हे याच्यावरनं सिद्ध होतं. असं म्हटल्यानंतर व्यासांना आनंद झाला की आपला पुत्र हा ज्ञानी आहे. परंतु हे त्यांचं हे जे बोलणं आहे ते शुकदेव ऐकतात आणि शुकदेव ज्यावेळेला हे ऐकतात त्यावेळेला त्याचा परिणाम, ह्या अप्सरांच्या बोलणं त्याच्या कानावरती पडल्याचा परिणाम काय झाला? नाथ वर्णन करतात की ऐसे ऐकता स्त्रियांचे वचन, मी ज्ञाता व्यास अज्ञान, ऐसा शुकासी ज्ञानाभिमान हृदय संपूर्ण प्रविष्टला. शुकदेवांना वाटायला लागलं की मी ज्ञानी आहे आणि माझा पिता व्यास हा काही माझ्यासारखा ज्ञानी नाही, मी जास्त ज्ञानी आहे. आणि अशा प्रकारे त्यांचं बोलणं ऐकून, त्या स्त्रियांचं अप्सरांचं बोलणं ऐकून अभिमानाने हळूच शुकाच्या मनामध्ये प्रवेश केला. मी मोठा ज्ञानी, व्यास लहान आहे, अज्ञानी आहे, असा भ्रम शुकाला झाला. स्त्री पुरुष हा भेदही ज्याच्या मनाला शिवला नव्हता त्याच्या मनामध्ये श्रेष्ठ आणि कनिष्ठ असा बुद्धिभ्रम निर्माण झाला. आणि ज्या वेळेला हा भेद त्याच्या मनामध्ये निर्माण झाला, ही भेदबुद्धी त्याच्या मनामध्ये निर्माण झाली, श्रेष्ठ आणि कनिष्ठ, त्यावेळेला शुकदेवांचं ब्रह्मज्ञान लोपलं, नाहीसं झालं. नाथबाबांनी त्याचं सुंदर वर्णन केलं ही की हे कसं निर नाश झालं. त्या ओव्या काही सांगत बसत नाही, पण त्या ओव्यांचा अर्थ असा होतो. नाथबाबा वर्णन करतात की हिंगामुळे गोड पदार्थाची चव बिघडते. हिंग जर गोड पदार्थामध्ये पडलं तर तो कडू व्हायला लागतो गोड पदार्थ. दुधात ताकाचा थेंब पडला तर त्याचं दही बनतं. शुद्धीवर असलेल्या माणसाने धोत्र्याचं बीज खाल्लं तर तो भ्रमिष्ट होतो. त्याप्रमाणे शुकाच्या जाणीवेची शुद्धी बिघडली. दिवा मालवला की काजळीची सु दुर्गंधी मात्र उरते, तसे ज्ञान नष्ट झाले आणि ज्ञानाभिमानी दुर्ग गर्वाची दुर्गंधी उरली. ज्ञान नाहीसं झालं आणि ज्ञानाचा अभिमानाची गर्वाची दुर्गंधी मात्र त्या ठिकाणी लागली. ज्ञानदीप नाहीसा झाला. ती काजळी जी राहिली ती गर्वाची होती, अभिमानाची होती, दुर्गंधी होती, ती त्या सर्व ठिकाणी पसरली. शुकाची ही जी अवस्था आहे, ज्ञान नाहीसं झालेली अवस्था जी शुकाची आहे ती व्यासाने ओळखली आणि त्यांना शु परंतु त्यांना शुकाबद्दल वात्सल्य आहे आणि त्यामुळे शुकाची अभिमानपूर्ण स्थिती बघून त्याला त्यांनी परत बोलवलं नाही. उलट त्यांनी असं सांगितलं की त्यांनी तू सत्संगाचा त्यांनी मार्ग दाखवला. व्यास शुकदेवांना असं म्हणाले की व्यास म्हणे शुकाशी, तू तव स्वइच्छा जाते सुई जातोसी, अवश्य जाई जनकापासी निश्चय पावसी त्याचेनी. तू आता स्वतःच्या इच्छेने जातोयस ना, जा, जरूर जा, तू जनक राजाकडे जा. आता मी तुला परत बोलवत नाही, मी तुला एवढंच सांगतो की तू आधी जनक राजाची भेट घे, तो ज्ञानविज्ञानाला परिपूर्ण आहे आणि तो तुला खऱ्या ज्ञानाची प्राप्ती करून देईल. आपल्याला असं लक्षात घ्या की एका साधूला जो नग्नावस्थेमध्ये आहे, संपूर्ण परित्याग परित्याग केलेला जो आहे, वैराग्यशील आहे, अशा साधूला व्यासाने कोणाकडे पाठवलेला आहे तर राजा संपन्न, राज सत्तेने संपन्न असलेला असा जो जनक राजा आहे, त्या जनक राजाने ज्याला राजसत्ता ज्याच्यापाशी आहे, ज्याच्याकडे सगळी धनसंपत्ती आहे, ज्याच्याकडे पती पत्नी असं सगळं ज्याचं वैभव आहे, अशा जनक राजाकडे ज्ञानाच्या प्राप्ती करून घेण्यासाठी व्यासाने शुकदेवाला पाठवलं. आणि व्यासाने सुचवल्याप्रमाणे शुकदेव जनकाकडे जाण्यासाठी त्यांनी म मेरू पर्वत ओलांडला आणि जनकाच्या नगरीच्या ठिकाणी तो प पोचला. त्यावेळी त्याच्या मनामध्ये असं आलं की नगरात जाताना तर आपण नग्नावस्थेत जाणं योग्य होणार नाही, लोक आपला उपहास करतील, आपली चेष्टा करतील, म्हणून त्यांनी एक वल्कलाची लंगोटी केली आणखी तो लंगोटी नेसला, गळ्यामध्ये त्याने सूत धारण केलं. देवद्विज गुरु राजा यांना भेटण्याला जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये असं म्हटलं जातं आणि त्यामुळे त्यांनी आपल्या त्याला दे त्यांना देण्यासाठी म्हणून आपल्या हातामध्ये थोडंसं भस्म घेतलं. नगराच्या प्रवेशद्वाराजवळ द्वारपालाने शुकाला अडवलं आणि शुकाला अडवल्यानंतर त्या द्वारपालाने विचारलं की आपण कोण आहात, तर शुक म्हणाला की जनक राजाच्या भेटीसाठी मी व्यासपुत्र शुक आलो आहे असं त्यांना जाऊन सांग. द्वारपालाने शुकाला थांबायला सांगितलं आणि ते राजाकडे जाऊन शुकाचा त्यांनी निरोप दिला. जनक राजाने ओळखले की शुकाला ज्ञानाचा गर्व झालेला आहे. शुक आला आहे असं ऐकताच माझं मोठंपण लक्षात घेऊन राजा सन्मानाने मला बोलवेल, माझा सन्मान करेल अशी अपेक्षा शुकांची आहे. परंतु राजाने त्याला बोलवलं नाही. आणखीन राजाने काय केलं तर त्याने राजाने त्याला पुन्हा प्रति संदेश पाठवला. तो संदेश आहे की संगं त्यक्त्वा सुखी भव, संग त्यक्त्वा सुखी भव. राजाचा निरोप होता संग त्याग आणि सुखी हो. ज्यावेळेला शुकाला हा निरोप सांगण्यात आला की राजाने तुम्हाला सांगितले की संग त्याग आणि सुखी हो, त्यावेळेला शुकांच्या अभिमानाला आणि मोठी ठेस पोचली. तो रागावला आणि शुकाने राजाला उलट निरोप पाठवला. शुकाने काय सांगितलं त्याचं वर्णन नाथबाबाने केलेलं आहे. शुक म्हणाला की मी काय राजबारू आहे, मज काय स्त्रीसंग आहे, मी निस्संग निजनिर्वाह आहे, सांग जाय पाहे रायसी, हातीची टाकली राखोटी, तोडूनी टाकली लंगोटी, निस्संग मे एक सृष्टी, मज पावाया दृष्टी येऊ दे राजा. तो म्हणाले मी काय राज्य कारभार वाहतोय काय, मला काय स्त्रियांचा संघ आहे काय, माझ्या काही संसार आहे काय, असा प्रश्न शुकाने केला. त्याला रागाने त्याने आपल्या हातातली जी राख घेतलेली होती ती टाकून दिली, आपली लंगोटी होती ती सुद्धा त्याने टाकून दिली आणि तो म्हणाला की मी पूर्णपणे निस्संग आहे, माझ्याकडे काहीच नाही, असं जाऊन त्या राजाला सांग, राजाला मला भेटायला येऊन दे. तो राजाला त्याने संदेश दिल्यानंतर राजाने पुन्हा त्याला तोच निरोप पाठवला, संग त्यागाने सुखप्राप्ती होते, संघाचा त्याग कर, असा निरोप राजाने पुन्हा पाठवला.
आता शुक विचार करायला लागला, माझ्याकडे राज्य नाही, माझ्याकडे स्त्री नाही, माझ्याकडे कुटुंब नाही, वस्त्र नाही, धन नाही, धान्य नाही, घरदार नाही, कशाचाच मी संग करत, कुठलीही वस्तू नाही, मी कशाचाच संग करत नाही. असं म्हणताना राजा मला सांगतो की संघाचा त्याग कर, मी कशाचा संग केला आहे. आणि मग त्याच्या ज्यावेळेला तो हा विचार करायला लागला त्यावेळेला त्याच्या असं लक्षात आलं की मला कशाचा संग आहे, तर मी मीपणाचा जो अहंकार आहे त्याचा मी त्याग केलेला नाही. हा माझा अहंकार मी जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत माझा खरा संघ त्याग केलेला नाही. माझ्या सद्य शुद्ध स्वरूपाला ह्या अहंकारात कुठे स्थान आहे? आणि असं चिंतन करत असताना शुकाला समाधी लागली आणि शुकाला समाधी अवस्थेमध्येच जनकाने मग त्याला उचलून आपल्या महालामध्ये नेला आणि महालामध्ये नेल्यानंतर त्याचा यथोचित सन्मान केला आणि पुढे तो शुद्धीमध्ये आल्यानंतर त्याचा गु त्याला गुरुपदेश देऊन त्याला कृतार्थ केलं. आपण जर बघितलं तर शुकदेवांची जर ही स्थिती असेल तर तुमच्या आमच्या सामान्याची काय स्थिती? म्हणून आपण कितीही उच्च स्थितीमध्ये प्र गेलो तरी आपल्या अहंकाराची ठेच आपल्याला लागू देऊ नये. नामदेवरायाने तरी भक्त त्याने जर असं म्हटलं आहे की भक्तांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या मनाला कुठलाही अहंकाराची बाधा होऊ देता कामा नये. म्हणून नामदेवराय देवाकडे मागणं काय मागतात, तर नामदेवराय देवाकडे एकच मागणे मागतात की अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी. आपल्या मनालाही अहंकाराचा वारासुद्धा लागू देऊ नका आणि ह्या लागू नये अशी प्रार्थना आपण देवापाशी करावी आणि आपण जास्तीत जास्त नम्र व्हावं. संतांच्या ठाई जर आपण नम्र झालो तर आपलं जीवन कृतार्थ होईल. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.